पेण सुधागड रोहा विधानसभा मतदारसंघातील शेकाप पुरस्कृत महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार अतुल म्हात्रे यांच्या प्रचार रॅलीचं आयोजन वडखळ डोलवी या विभागात करण्यात आलं होतं. या रॅलीप्रसंगी महाविकास आघाडीचे कार्यकर्ते माजी सभापती संजय जांभळे यांच्या नेतृत्वाखाली मोठ्या संख्येनं कार्यकर्ते उपस्थित होते. याप्रसंगी संजय जांभळे यांनी सांगितलं की अतुल म्हात्रे हे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार असून अतुल म्हात्रे यांना माझा पाठिंबा आहे आणि आता विरोधकांना निवडणुकीची रणधुमाळी काय असते ते कळेल.
निवडणुकीची जे रणधुमाळी चालू आहे ती खऱ्या अर्थाने रणधुमाळी चालू होत असताना रणधुमाळी काय चालू असते ते आज आदरणीय शेतकरी कामगार पक्षाचे आणि महाविकास आघाडीचे उमेदवार अतुल म्हात्रे साहेब यांना ज्यावेळेस मी पाठिंबा दिला आणि पाठिंबा दिल्यानंतर रणधुमाळी काय तर तुम्ही पत्रकारांनी पण बघितलेले आहे आणि समोरच्या जे आमचे विरोधक आहेत त्यांच्या पण पायाखालची हवा घालून दाखवलेली आहे. खरं तर समोरचे जे रविशेठ पाटील आहेत, जे भारतीय जनता पक्षाचे उमेदवार आहेत, लोक परतीचा प्रवास करतात आणि हे चढतीचा प्रवास करतात. खरं तर त्यांना स्वतःला करायला पाहिजे की आपण जनतेचा विकास करणार आहोत का भकास करणार आहोत, तर जनतेचा भकास करण्यासाठी ते उभे राहिलेले आहेत. म्हणून पेण, पाली, सुधागड, रोहा इथली जनता पूर्ण त्यांच्या विरोधात आक्रोश करत आहेत की ह्या माणसाला आम्ही मतदान करणार नाहीत. राहिलं जी व्यक्ती शेका पक्ष सोडून गेली, भारतीय जनता पक्षात राहून त्यांनी सहा महिने भारतीय जनता पक्षात राहिले आणि त्यांनी अपक्षाची तयारी केली. अपक्ष तीन महिन्यासाठी राहिले आणि मातोश्रीवर जाऊन त्यांनी मशाल घेऊन आले. ती मशाल दिसते का हो तुम्हाला? मशाल पूर्ण विझलेली आहे. खऱ्या अर्थाने शेतकरी कामगार पक्षाचा जो आमचा उमेदीचा उमेदवार आहे त्यांची पार्टी कोणी त्यांना चारित्र्य हनन त्यांच्यावर करू शकत नाही, कोणी त्यांच्यावर भ्रष्टाचाराचा आरोप करू शकत नाही. आमची पारी पाटी कोरी कोरी आहे आणि म्हणून आज तुम्ही जनता बघितलेला आहे, जनता आमच्या किती पाठीशी आहे ते आज जनतेने पण दाखवून दिलंय की अतुल म्हात्रे साहेब हे विजय झाल्याशिवाय राहणार नाहीत.
ही शिटी वाजल्याशिवाय राहणार नाही. येणाऱ्या तेवीस तारखेला तुम्हाला या महाविकास आघाडीचा उमेदवार निवडून आलेला दिसेल. पण सर्व मतदार बंधूंना मी हात जोडून कळकळीची विनंती करतो की येणाऱ्या वीस तारखेला जी आमची निशाणी शिटी आहे, चार नंबरची जी शिटी आहे त्याच्यावर भरघोस बटन दाबून भरघोस मतान तुम्ही अतुल म्हात्रे साहेबांना निवडून द्याल, एवढीच मी सर्वांना हात जोडून विनंती करतो.
प्रश्न अतिशय चांगला आहे. मी बऱ्याच दिवसापासून वाट बघत होतो की विरोधक नक्की माझ्याबद्दल काय बोलणार आहेत. तर खूप विचार केल्यानंतर आज पहिल्यांदा काहीतरी माझ्या विरोधात एखादं वाक्य बोललं गेलेलं आहे. आणि ते वाक्य काय होतं की हे परदेशातनं शिकून आलेले आहेत, हे बाहेरचे आहेत, असं बोलण्याचा त्यांनी प्रयत्न केला. आता आज तुम्हाला माहिती आहे की परदेशात शिक्षण जर घ्यायचं असेल तर तुम्हाला I L T S, entrance exam या सगळ्या क्लिअर कराव्या लागतात. त्याच्यासाठी बरीच मेहनत करावी लागते. ज्या ठिकाणून मी शिक्षण घेतलं ते असं ठिकाण आहे की जिथे आपल्या देशातले अनेक महामानव शिकलेले आहेत. अशा ठिकाणी शिक्षण घेण्यासाठी पात्रता लागते आणि त्या पात्रतेचा असल्यामुळे, योग्यतेचा असल्यामुळे मला हे शिक्षण घेता आलं. आणि आज या शिक्षणाचा वापर आपल्या समाजासाठी व्हावा म्हणून मी या इथे ठिकाणी काम करतोय. आणि या शिक्षणाचा खरोखर मी आजपर्यंत मी या शिक्षणाच्या जोरावरती नैना प्रकल्पासारख्या प्रकल्पामध्ये अनेक बदल घडवले. महाऊर्जा प्रकल्पामध्ये शेकडो एकर शे शेतकऱ्यांची जमीन वाचवली. मी कॉरिडॉरच्या प्रश्नामध्ये अनेक गावठाणं शेतकऱ्यांची घरं वाचवलेली आहेत, कंपन्सेशनचे फायदे वाढवून दिलेले आहेत. मी M M R D A प्रकल्पामध्ये जो पेणमध्ये ह्या वर्षाला त्याचा लीगलचा मसुदा बनवून, हरकतीचा मसुदा बनवून शासनापर्यंत अठरा हजारहून अधिक हरकती आपण शासनापर्यंत पोहोचवला, हा महाराष्ट्रातला विक्रम केला. या सगळ्या अनेक जे मी बदल गेल्या अनेक वर्षामध्ये घडवले हे शिक्षणाच्या जोरावरती आहेत. फॉरेन रिटर्न ही टर्म त्यांनी जरी समजा चुकीच्या पद्धतीने वापरली असली तरी देखील हे क्रिटिसिझम जे त्यांचं आहे, ही जी काही त्यांनी विरोधात म्हटलेलं वाक्य आहे, हे खरं तर म्हणजे ते माझी स्तुतीच करतायत. या सगळ्या गोष्टीतनंच तर मला हे सगळं करता आलं. यांना जर हे करता आलं असतं तर पक्ष बदलूपणा करायची काहीच गरज नव्हती. जर यांचे कार्यकर्ते खरोखर घडलेले असते तर पक्ष बदलायचीच गरज नव्हती लोकांना. हे कशामुळे होतं की स्वतःच्या स्वार्थी राजकारणासाठी म्हणून लोक पक्ष बदलतात आणि वारंवार आपण इथल्या विरोधकांकडनं, इथल्या प्रस्थापितांकडनं पाहिलेलं आहे. माझं फक्त इथलं एकच म्हणणं आहे की आज महाविकास आघाडीचा अधिकृत उमेदवार असताना मी ज्या पद्धतीने जनआशीर्वाद यात्रेच्या निमित्ताने अनेक पेण विधानसभा मतदारसंघातल्या विभागांमध्ये फिरतोय, आज आम्ही वडखळ पासून डोलवीपर्यंत जी आत्तापर्यंत रॅली केलेली आहे, या रॅलीमध्ये हजारोच्या संख्येने युवक, महिला आणि ज्येष्ठ याच्यामध्ये सहभागी झालेले आहेत. या सगळ्यांनी ज्या पद्धतीचा प्रतिसाद दिलेला आहे, कोणत्याही प्रकारचं प्रलोभन न देता लोक इथे स्वतःच्या उत्स्फूर्तपणे जे येत आहेत आणि त्या पद्धतीने या संपूर्ण ह्याच्यामध्ये जे सहभागी होत आहेत, याच्यामध्ये एकच निदर्शनात येतं की आज लोकांनी माझ्यावरती विश्वास टाकलेला आहे. त्यांना आशा वाटते की जे सुयोग्य बदल या संपूर्ण विधानसभा मतदारसंघामध्ये घडले गेले पाहिजेत त्याच्यासाठी एकमेव इथे व्यक्ती आहे, उमेदवार आहे आणि तो मी आहे. त्याच्यामुळे एवढी जनसमुदाय माझ्या पाठीशी उभा आहे आणि मी सगळ्यांना इथे उपस्थित लोकांना धन्यवाद देतो. विरोधकांनी जरी देखील कुठल्याही प्रकारचं क्रिटिसिझम केलं असेल, विरोधकांसाठी इथे जरी उपमुख्यमंत्री साहेब स्वतः येऊन सभा घेत असले तरी देखील जनसामान्यांमध्ये हा मेसेज क्लिअर आहे, ही भावना क्लिअर आहे की आज इथे बदल घडल्याशिवाय राहणार नाही. कोणीही येऊ द्या सभेला, काही फरक पडणार नाही, कारण जो अंतर्गत जो मेसेज लोकांमध्ये आहे, जी भावना लोकांमध्ये आहे ती फक्त आणि फक्त इथे बदल घडवण्याची आहे. त्याच्यामुळे हा बदल घडल्याशिवाय राहणार नाही आणि लोकांचं जनमत मला मिळणार आहे, लोकांचं मतदान मला मिळणार आहे. धन्यवाद.